नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत चिकन दम बिर्याणी. त्यासाठी मी बिर्याणीचे तांदूळ घेऊन घेतले आहे. ते छानपैकी धुवून अर्धा तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण चिकनची तयारी करून घेऊया. यासाठी मी चिकन घेतलं आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण पेस्ट आहे, लिंबू आहे, धनेपूड जिरेपूड आहे, हळद आहे, मीठ आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, कांदा आहे आणि टोमॅटो आहे. नंतर आपण चिकनमध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबू छान चिकनला मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मसाले टाकूया. आलं लसूण पेस्ट, 2 चम्मच दही, चिकन मसाला आणि लाल तिखट. हे आपण मिक्स करून अर्धा तासासाठी मुरत ठेवूया. तोपर्यंत आपण तांदूळची तयारी करून घ्या. त्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे. तिथे मी तेजपत्ता, गरम मसाले, मीठ टाकून पाणी चांगलं उकळी आल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. त्यामध्ये मी लिंबू पण पिळला आहे. मिक्स करून घेऊया. हा भात तुम्हाला अर्धवट शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाहीये. चला आपण हे काढून घेऊया. नंतर त्याच कढईत तेल टाकून कांदा टाकून कांदा हा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेऊया. आपला कांदा हा ब्राऊन होत आलेला आहे, तो काढून घेऊया. त्याच कढईमध्ये तेल टाकून तेजपत्ता टाकायचा आहे.
कांदा टाकायचा आहे, तो भाजून घेऊया ब्राऊन होईपर्यंत. मग त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो छानपैकी शिजून झालेला आहे. त्यामध्ये आपण मुरत ठेवलेलं चिकन घालणार आहोत. मी कांदा टोमॅटोमध्ये काही मसाले टाकलेले नाही आहे, कारण की चिकनमध्ये आपण सगळे काही मसाले टाकले होते. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे चिकन. यामध्ये मी फ्राय केलेला कांदा सुद्धा टाकणार आहे. फ्राय केलेला कांदा टाकला आहे. मिक्स करून घेऊया. वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि हे शिजून घेऊया. शिजून झालेले चिकन एक टोप घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खाली तेल टाकून वरती चिकन आणि चिकनची ग्रेव्ही आणि भाताची लेहर करायची आहे. हे बघा, लेहर करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर आणि परत त्याच्यावरती भाताची लेहर करून घ्यायची आहे तुम्हाला. बघा, छानपैकी लेहर तयार झालेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे, मी कांदासुद्धा टाकलेला आहे. हे आपल्याला स्लो गॅस तूप टाकलेलं आहे. हे आपल्याला स्लो गॅसवरती झाकून 20 मिनिटांसाठी वाफत ठेवायचं आहे. झाली आपली चिकन दम बिर्याणी तयार. साधी आणि सोपी पद्धत आहे, एकदा नक्की करून पहा. आपण या डिशमध्ये काढून घेऊया. झाली तुमची चिकन दम बिर्याणी तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर